नमस्कार, माझं नाव उषाताई गंगाधर गायकवाड. अ, मी संजीवनी महिला बचत गटाची सदस्य आहे आणि अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही सर्वांनी घेतला सर. आणि अ, आम्हाला एन यू एम एन एमच्या अंतर्गत माहिती पण दिली, मदत संघही आलता आणि आम्हाला खूप चांगली त्याच्याबद्दल माहिती दिली. ऑनलाईन कसं करायचं काय नाही हेही सांगितलं अ, स सरांनी येऊन. आणि मग आम्ही ते दहा बायांनी भरलं आणि आमच्या काल पैसेही पडले आमच्या दहा बायांना. मग दहा बाया पण एवढ्या खुश झाल्यात की त्यांना असं वाटलं की आता भा- राखी पौर्णिमा तर आली आणि आपल्याला खरेदीला पैसेही आधीच आले, मग छान शॉपिंग वगैरे करायला जायला आता चांगलं झालं असं वाटलं त्यांना. मग साड्या आहे ते खरेदी करणार आता आणि दहा बाया पण आम्ही मिळून शॉपिंगला जाणार आहेत. भरपूर भरपूर एन्जॉय करणार आहेत. आता तीन हजार रुपये कसे खर्चायचे ते आता आम्ही अं, बाहेर गेल्याच्या नंतरच कळेल आम्हाला की आम्ही काय काय घेतलं आणि काय काय नाही ते असं होईल. आणि विशेष म्हणजे चौतीस वर्षाची आहे मी आज, तर चौतीस वर्षाच्या नंतर मला आज भावानं राखीच्या आधी मला ओवाळणी पाठवली, याच्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांची खूप खूप आभारी आहे.